श्री स्वामी समर्थ. त्याला
तर किती वाजले?
आज रात्रीचे साडेबारा.
साडेबारा वाजले.
आमचं सासरच्या माणसांच्या जवळचं हॉटेल आहे, त्यांचे कोणतरी नातेवाईक लागतात म्हणून.
हे आमचे नातेवाईक नाही, कोण नाही.
मग मला माहित नाही की सकाळचे सात वाजलेत. छान दिसतो ना.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Avnik Vlogs या यूट्यूब चॅनलला. सो आज व्लॉग जरा लेट सुरू करते. तुम्हाला मी डायरेक्ट अशी बसमध्ये दिसत असेल. मागे इथे ऑलरेडी सगळे बसलेले आहेत, टूअर मॅनेजर पुढे आहे आणि आता आपण ठाण्याला पोचलोय. मुंबईवरून निघालो, ठाण्याला पोचलोय. अजून पाच सहा पिकअप आहेत, ते चढणार आहेत आणि आपण चाललेलो आहोत माहूरला, नांदेड, रेणुका मातेचं दर्शन घ्यायला माहूर आणि त्याच्यानंतर चांदवड नाशिकला जाणार आहे. असे दोन आपले देवदर्शन आहे पुढच्या दोन दिवसांसाठी. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. आपण नेहमीप्रमाणेच खूप मजा मस्ती करणार आहोत. काही नवीन आपले जे फॅमिली मेंबर्स आहेत ते ॲड झाले आहेत या पिकनिकमध्ये आणि काहींना जमलं नाही जॉबमुळे, सुट्ट्या नव्हत्या तर काही आले नाही. सो काही नवीन लोक आहेत, काही जुनीच आहेत आपले फॅमिली मेंबर्स, जुने चेहरे नवीन चेहरे. सो यावेळेस पण मज्जा मस्ती असणार आहे. सो तुम्ही पण आमच्यासोबत रेणुका मातेचं दर्शन करा. चांदवडमध्ये पण रेणुका माते रेणुका मातेचंच मंदिर आहे. सो आपण भेटूया आता माहूरला आणि आता आपण समृद्धी महामार्गाने जाणार आहोत इगत इगतपुरीनंतर. सो भेटूया, स्टे ट्यून. आपण ठाण्याला पोचलेलो आहोत.
हाय, तर मग आता आपण अ, पूजा करायला आलो.
इकडेच ठेवायचे ना, बंद करा.
तर आता आपण बसमध्ये चाललो आहे. बाय.
आमचं आमचे आमचे गाववाले खानगावकर यांच्या हॉटेलला
असा मोबाईल पकड आमच्या गावातले. तर किती वाजले?
आज रात्रीचे साडेबारा.
साडेबारा वाजले. तर रात्रीचे साडेबारा झालेले आहेत आणि आम्ही सगळे जेवण वगैरे करून हे हे
हे हळूहळू हळू आले आले येतो ना येतो. ठाणगावकर हॉटेलला आले आहोत. न्यू साई काय न्यू साई कृपा.
हा ठाणगावकर हॉटेल असं म्हणतात, त्यांचं आडनाव ठाणगावकर.
आमचा आमचं सासरच्या माणसांच्या जवळचं हॉटेल आहे, त्यांचे कोणतरी नातेवाईक लागतात म्हणून.
हे आमचे नातेवाईक नाही, कोण नाही.
मग मला माहित नाही तुम्ही हा नातेवाईक आहेत ना कोणतरी?
हा माहित नाही बाबा.
ओके, नातेवाईक नाही आहेत, गाववाले आहेत, गाववाले आहेत तुम्ही आमचे.
हा
खानगावकर.
तर आता जेवण झालेलं आहे, रात्रीचे साडेबारा वाजलेत. इथून आता आपण दहा मिनिटात कसारा कसाऱ्याला पोचू.
साडेबारा.
तिथून इगतपुरी क्रॉस केल्यानंतर लगेच कुठे जाणार आहे आपण?
अरे नाशिक नाही जाने वाले आपण.
नाशिक.
आपण समृद्धी महामार्गाने माहूरगडला जाणार आहोत. समृद्धी महामार्ग रस्त्याने
आणि या व्हिडिओ मध्ये तुम्हाला मनवी आणि शार्वी नाही
नाही मिळणार. आणि आपण फर्स्ट टाइम आपण समृद्धी महामार्गाने चाललो आहोत.
हा,
तर रात्रभर आम्ही जागे राहणार आहोत. कोणी झोप रात्रभर आम्ही जागे राहणार, कोणी झोपणार नाहीये.
मी झोपणार म्हणून मी आता झोप काढून घेतली आहे.
थंडी वाजते एवढी.
हा, आता झोप काढून घेतली ना तू, आपण जागा राहायचंय रात्रभर. ये नाईट आउट आज. चलो लेट्स. आता आपण चाललो आहोत समृद्धी महामार्गाच्या एंट्री पॉइंटला. भंडारदरा पण आहे इथून, कळसुबाई पण आहे इथून.
कळसुबाई शिखर इथून पुढे आपण तर हा घोटी रोडलाच जातो ना जेव्हा.
ते का लिहिलंय? पहिला टोल नाका समृद्धी महामार्गाचा इगतपुरीतला.
गाडी पलटी झाली ना की तिथे चेसिस पेंड होते.
हा सॉरी, चेसी पाटा नाही, सॉरी, नागपूर कनेक्ट करतो. आता थंड वाटतंय ना, छान थंडावा आहे रस्त्याला. आणि आता आपण एन्जॉय करणार आहे समृद्धी महामार्गाचा रोड. चला तर काही अपडेट असेल तर आपण तुम्हाला नक्कीच प्रोव्हाइड करू. श्री स्वामी समर्थ. की सकाळचे सात वाजलेत. खूप
टेम्परेचर आहे सोळा
हो टेम्परेचर सोळापर्यंत, खूप थंडी आहे बघा. आमचे पूर्ण पॅक झालेत आणि आपण डिझेल भरायला थांबलोय. समृद्धी महामार्गावरतीच आहे आपण अजून. तरी अजून किती दाखवत आहे आपल्या डेस्टिनेशनला? तीन तास, एकशे त्रेसष्ट किलोमीटर अजून बाकी आहे. आता मालेगाव जहांगीर म्हणून आपल्याला तिथून एक्झिट घ्यायचं आहे. मालेगाव जहांगीरवरून आपल्याला समृद्धी महामार्गावरून एक्झिट घ्यायचं आहे.
आणि हा समृद्धी महामार्ग रात्री एक वाजल्यापासून चालू आहे. सात वाजले, चालूच आहे.
अजून संपत नाही, ड्रायव्हर दमले. हा हो ओके, बुलढाणा एरिया आलाय आपण. बुलढाणा पोलीस चौकी दिसते, पोलीस मदत केंद्र. अजून म मेडशी एक्झिट म्हणून आपण बाहेर पडणार आणि मग आपण माहूर रोडला लागणार. अजून किती किलोमीटर बाकी आहे?
एक्झिटसाठी आपल्याला ओके, तर मेडशी किंवा रिधोरा एक्झिटमधून बाहेर पडल्यानंतर आपल्याला हिंगोली हिंगोली अकोला रोडला कनेक्ट करायचं आहे आणि तिथून आपण पोचणार माहूरगडला. आता आपला टायमिंग दाखवत आहेत नऊ बावन्न, म्हणजे एक्झॅक्ट दहा वाजता आपण बहुतेक पोचू आपल्या हॉटेलवरती आणि तिथून फ्रेश होऊन मग आपण देवदर्शनाला निघू. चलो, आपले ड्रायव्हर आई आलेत, आता पुढचा प्रवास. आणि अशा प्रकारे आपण आता समृद्धी महामार्गातून एक्झिट केले आणि अकोला रस्त्याला लागणार आहे. पहाटेची भक्तिगीत ऐकत ऐकत आपण चाललो आहोत माहूरगडाच्या दिशेने. अजून आपल्याला तरी दोन तास दो दीड दोन तास तरी लागणार आहेत अजून. टोल बूथ आलेला आहे. तर आपण इगतपुरीहून चढताना आपली नोट नोटिंग झाले की तिथे इगतपुरीला आपण हा रस्ता जॉईन केला आहे आणि आता आपण अकोला टोल नाक्याला आपण बाहेर पडतोय. तर आता किती टोल होत आहे ते टोल बूथवर आपल्याला कळेल. पहाट झालेली आहे, सूर्यदेवाचे दर्शन पण झालेले आहे.
Hello, good morning. आणि आता वाजलेले आहेत अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही आता
अकरा आणि अजून अजून आमची आंघोळ झालेली नाही.
अर्धा एक तास झाला आम्ही इथे आलो आलेलो आहोत रूमवरती. एकवीरा काय रे एकवीरा, तर आपण थांबलेलो आहोत हॉटेल एकवीरा धाम माहूरगडला इथे थांबलेलो आहोत.
अर्धा की एक तास माहूरगड.
आणि आता आपलं रात्रीचं चेकआउट आहे. आता आपण इथून फ्रेश वगैरे होणार, गडावर जाणार आहे देवीच्या पाया पडायला, परत रिटर्न खाली येणार, थोडा आराम करणार आणि एक दहा अकरा वाजता परत रात्री आपण चांदवडला निघणार आहोत. परत रात्रीचा समृद्धी महामार्गाचा परत परतीचा प्रवास आहे
तिचा प्रवास पण मध्ये एक स्टे आहे ना, चांदवडला स्टे करणार.
चांदवडला, म्हणजे तो उद्या आहे सकाळी. तो आता बारा वाजलेत, साडेबारा झालेत. किती वाजले? बारा बारा वाजलेत आणि सगळ्यांचं फ्रेश वगैरे अंघोळ वगैरे करून झालेलं आहे. आणि इथेच जे एकवीरा धाम आहे हॉटेल, त्यांचंच रेस्टॉरंट आहे खाली, तिथे आता ब्रेकफास्ट करतोय. सकाळी काही खाल्लं नव्हतं, ऑफकोर्स समृद्धी महा महामार्गावर काहीच नाही आहे खायला वगैरे. सो आता सगळे ब्रेकफास्ट करतायत. अविनाश खिचडी खातो इकडे, सगळेजण बसले आहेत. यावेळेस आम्ही सोळा जण आहोत ट्रिपला एकूण. हम्म
छान दिसतो ना अद्विताचा डायलॉग. नाही नाही मनूचा डायलॉग. मी छान दिसतो.
तर आपण सगळेजण हा हा फ्रेश वगैरे होऊन सगळेजण आपण माहूरगडाच्या इथे आलेलो आहोत, पायथ्याशी आलेलो आहोत.
पोरगी बघ, पायथ्याशी आलो आपण.
आपल्या रूम पासून एक तीन किलोमीटर वरती आहे डोंगर चढायचं. त्या रूम वरून तीन किलोमीटर वरती अजून चढायचं होतं. सो गाडी इथे इथपर्यंत वरती येते, पार्किंग होतं आणि त्याच्यानंतर आपल्याला इथून हे जे समोर इथे पत्र्याचं बांधलं आहे इथून आपल्याला चढत जायचं आहे. मंदिर इतकं काही उंचावर दिसत नाहीये, म्हणजे आपले जे जेजुरी खंडोबा देवाचं मंदिर आहे, वणी आहे, ते फार उंचावर आहे. रेणुका देवीचं मंदिर आम्हाला म्हणजे पहिल्यांदा आलोय आम्ही, इतकं उंचावर नाहीये, म्हणजे एक अर्धा तास लागेल आपल्याला चढायला. वरती मंदिर आहे तिथे. तर आपण आता हळूहळू रेणुका मातेचा जो गड आहे माहूरगड तो चढायला घेतलेला आहे. बघू किती वेळ लागतो. आणि बऱ्यापैकी चांगलं सिस्टीम आहे. वरती ते छप्पर आहे पूर्ण कंप्लीट, जेणेकरून ऊन लागणार नाही. रेलिंग आहे इथे, सो यांना चढायचा प्रॉब्लेम आहे ते धरून वगैरे चढू शकतात. डोली आहे, जे चढूच नाही शकत अजिबात त्यांच्यासाठी जो डोलीची व्यवस्था आहे. साडेसहाशे सातशे रुपये पर पर्सन आहे. सो चांगली सिस्टीम आहे. मी आणि अविनाश आमची फॅमिली फर्स्ट टाईम येते. ॲक्च्युली ही माझ्या माहेरची कुलस्वामिनी आहे, कुलदेवता आहे. सो आम्ही फर्स्ट टाईम इथे आलो आहे. माझे आई वडील वगैरे येत राहतात दरवर्षी. सो आपण पण देवीला यावर्षी पहिल्यांदाच आलेलो आहोत. तर रेणुका मातेचं दर्शन घेण्यासाठी इथे दोन मार्ग आहेत. एक हा सोपा मार्ग आहे आणि ह्याच्या पलीकडे जुना मार्ग आहे हा, आणि हा नवीन पायऱ्या बांधण्यात आल्या आहेत.
एक जुना मार्ग
तर त्यांनी तिथे खाली लिहिलं आहे की हा सुलभ मार्ग आहे, इझी वे आहे. सो आम्ही इथून चढायला घेतलं आहे. काही लोक त्या त्या पलीकडून चढायला घेतलं आहे. सो बघूया किती वेळ लागतो. आणि खरं म्हणजे महत्त्वाचं सांगायचं तर सगळ्यांनी आपल्या कुलस्वामीला, कुलस्वामिनीला आणि कुलदेवीला आणि कुलदेवतेला दरवर्षी गेलंच पाहिजे.
कुलदेवीला
आम्ही पण
समोर गड पण आहे, माहूरगड.
हां माहूरगड आहे, आम्ही पण दोन वर्षापूर्वी सुरू केलं आहे की आपण आपल्या दरवर्षी गावातलं कुलदेव आणि जी कुलदेवी आहे तुळजाभवानी वर्षातून एकदा जाऊन नक्की दर्शन करून यायचं.
हा, सो आता आपल्याला किती वेळ लागेल अजून लाईन मध्ये? अर्धा तास झाला ना?
मे बी अर्धा तास
अर्धा तास उभं आहे आपण.
अर्धा तास नाही, एक तास उभे आपण.
आपण गड पंधरा वीस मिनिटात चढलो. हा, पंधरा वीस मिनिटात वरती चढलो, पण आता इथे बरीच लाईन आहे. या लाईनीत अर्धा तास उभं होतो आम्ही. आता आमचा नंबर आला. इथून आपल्याला राईट मारलं की मंदिरात आपण जाणार आहोत. मंदिरात व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी अलाउड नाही आहे. सो बाहेर आल्यावर आपण भेटूया. तर आपलं दर्शन रेणुका मातेचं खूप सुंदर दर्शन झालं. अं, धक्काबुक्की नाही आणि एकदम शिस्तबद्ध पद्धतीने झालं सुंदर असं. बाहेर आलोय आता आपण. अं, रेणुका मातेचं दर्शन करून सगळ्यांनी जी ओटी घेतलेली ती भरली देवीची आणि आता सगळेजण बाहेर बसलोय, प्रसाद वाटतोय. इथे काही जण आहेत, समोर काउंटर आहे, तिथे प्रसाद भेटतील. आणि इथे माकडं पण खूप आहे, तुम्ही बघू शकता इथे मागे बरेच माकड आहे. सो पिश आला तर पिशव्या वगैरे सांभाळून ठेवा. इथे एक मोठा माकड बसलाय, खातोय तो. ही बाई जी उभी आहे तिच्या मागे आहे. मस्त असा गुडगुडीत माकड आहे हा, तो बघा.
मी मी त्याच्या जवळ जायची कोशिश करतोय पण
सबका दर्शन हो गया है, सब बैठे हैं. अविनाश तिकडे बसलाय,
वाट वाट सगळ्यांना वाट.
अर्धे इकडे बसले.
मी वाट.
बाप्पाचं मंदिर आहे, गणेश मंदिर देखील आहे. समोर देणगी काउंटर आहे. त्याच्यानंतर इथे फोटो काढायचा असेल तर इथे आपण उभं राहून काढू शकतो. बसायला पॉइंट्स आहेत. माकडं बघा किती आहेत. हा इथे माकड. इथे अ, देवीचं इथून लाईव्ह दर्शन आहे. आणि हे काही कणकेचे दिवे आहेत बनवलेले आहेत सगळ्यांनी, तर ते इथे कणकेचे दिवे ठेवले आहेत किंवा नैवेद्य आणतात काही जण देवीला घरातून बनवून किंवा इथून पोळी भाजीचा किंवा गोड पदार्थाचा तो देवीला इथे नैवेद्य दाखवला जातो. मंकी बघा कसा क्यूट क्यूट, बरेच मंकी आहेत इकडे. आणि इथून पूर्ण बघा, हा पूर्ण डोंगर आहे. झूम आउट करते, पूर्ण गर्द अशी झाडी, डोंगर मस्तच. आता सगळ्यांचं झालं, थोडं आराम करून रेस्ट करून, कोणाला प्रसाद घ्यायचा असेल, देणगी द्यायची असेल, त्यांचं झालं की आता आपण परत पायऱ्या उतरायला घेणार आहोत आणि परत आपले जे रूम बुक केले तिथे जाणार आहोत. जेवणार आणि आराम करणार आहे संध्याकाळपर्यंत. रात्री परत जेवणार आणि मग रात्री एक दहा अकराला आपण परत अं, माहूरवरून निघणार आहोत आणि आपण जाणार आहोत चांदवडला. तिथे परत रेणुका मातेचंच मंदिर आहे, सो तिथे जाऊन आपण उद्या चांदवडला दर्शन घेणार आहोत.